ग्रामशक्ती वेल्फेअर फाऊंडेशन आणि वरद हाईट्स आंबेजोगाई उत्तरदायित्व एन जी ओ फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील बेघर आणि गरजवंतांना एकावन्न ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी भूमिपुत्र वाघ, प्राध्यापक भागवत गोरेसर, शैलेश गुरव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ग्रामशक्ती फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष ज्योतिराम सोनकेसर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले असून प्राध्यापक अमित शिनगारे, पत्रकार संतोष रोकडे, वरद हाईट सोसायटीचे अध्यक्ष आणि माहेर स्टील सेंटरचे प्रमुख विद्याधर पाथरकर काका, हनुमान विद्यालय घारगावचे सहशिक्षक मोहम्मद अब्दुल वाहेद, बापू सरवदे मामा यांच्या शुभहस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. ऐन कडक थंडीच्या काळात हा उपक्रम घेतल्याने ग्रामशक्ती वेल्फेअर फाउंडेशनचे नागरिकांकडून कौतुक होते आहे.
महाराष्ट्र लोकविकास मंचचे सचिव भूमिपुत्र वाघ सर, तसंच उत्तरदायित्व एन जी ओ फाउंडेशन महाराष्ट्र आणि ग्रामशक्ती वेल्फेअर फाऊंडेशन अंबाजोगाई, वरद हाईट्स, तथागत चौक, अंबाजोगाई या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आज अ, गरीब लोक, कष्टकरी लोक, प्रवास थंडीनं आज दहाच्या आतमध्ये पारा आणलेला आहे आणि हे लोक खूप गारठलेले आहेत आणि या लोकांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न आमच्या वरद हाईटचे अध्यक्ष आदरणीय पाथरकर काका, माहेर स्टील सेंटरचे संस्थाचालक, या ठिकाणी माहेर स्टील सेंटर या ठिकाणी अंबाजोगाई या ठिकाणी कार्यरत आहे. तसंच अब्दुल अब्दुल सर या ठिकाणी, मोहम्मद अब्दुल सर, सहशिक्षक घारगाव, तसंच प्राध्यापक शिंगारे सर, प्राध्यापक संतोषजी रोकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही हा छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या लोकांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी प्राध्यापक प्राध्यापक भागवत गोरे सर, तसंच शैलेशजी गुरव सर, सहशिक्षक ज्ञान प्रसार विद्यालय मोहा यांनी या उपक्रमासाठी आर्थिक सहाय्य थोडंसं आम्हाला उपलब्ध करून दिलं. समाजातील गोरगरीब लोकांना या ठिकाणी आज मदतीची गरज आहे आणि या उपक्रमातून आपण या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न करत आहोत की या, या लोकांना मायेची ऊब भेटावी, यांना आपलं घर जवळ करता यावं. घरापासून हे लोक अल्प सामानासह प्रवास करत आहेत, म्हणून यांना आम्ही थोडंसं सहकार्य करण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. ग्रामशक्ती वेल्फेअर फाउंडेशन अंबाजोगाई पूरग्रस्त लोकांनाही या ठिकाणी धाराशिव जिल्हा असेल, आपला अंबेजोगाई तालुका असेल या ठिकाणी पूरग्रस्त लोकांनाही मदतीचं या ठिकाणी मदत केलेली आहे. तसंच यापुढेही अनेक गरजू आणि होतकरू लोकांना या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आताच जूनमध्ये दप्तरांचे वाटप ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी आमच्या संस्थेमार्फत झालेला आहे. आज हा छोटासा उपक्रम या माऊलींना आम्ही या ठिकाणी वंदन करतो की थोडंसं आम्ही थोडीशी ऊब देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सर्व मंडळींच्या समाजातील दान शूर व्यक्तींच्या मदतीने या ठिकाणी ही मदत या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही दान रग दान उत्सव आठ दिवस साजरा केला. यामध्ये लोकांनी आपल्या घरातील स्वच्छ धुतलेली नवीन रग असेल ती द्यावी, परंतु या ठिकाणी सर्व नवीन रगी आम्ही दुकानातनं उपलब्ध झालेल्या आहेत. सर्व दानदात्यांनी जुनी न देता नवीन रग या ठिकाणी देऊन या लोकांची ऊब भागवण्याचा या ठिकाणी ऊब थंडीपासनं या कडक थंडीमध्ये हे लोक या फरशीवरती आपणाला झोपलेले आढळतात. ते आम्हालाही या ठिकाणी थोडंसं असह्य झालं. चांगल्या घरात राहूनही आपणाला या ठिकाणी हुडहुडी भरते. मग या बिचाऱ्या लोकांना थोडीशी ऊब द्यावी हा एक प्रामाणिक प्रयत्न ग्रामशक्ती वेल्फेअर फाऊंडेशन अंबाजोगाई या संस्थेच्या वतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.